सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संदर्भामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ यांच्याकडे माझे सहकारी मित्र गोपीचंद पडळकरजी आणि मी नोकर भरतीच्या संदर्भामध्ये तक्रार दाखल केलेली होती आणि त्याची गंभीर दखल या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि सहकार विभागाला त्यांनी आदेश केले की पारदर्शक पद्धतीनं नोकर भरती होणं गरजेचं आहे पूर्वी दिलेल्या नोकर भरतीच्या परवानगीला या ठिकाणी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि नव्यानं या ठिकाणी नोकर भरती करत असताना ज्या कंपन्या आहेत त्याच्यामध्ये टी सी एस आहे आय बी पी एस आहे या कंपनीच्या माध्यमातूनच नोकर भरती करण्यात यावेत असे आदेश सहकार विभागाकडून कालच पारित झालेले आहेत निश्चितपणानं गावगाड्यातल्या गोर गरीब शेतकरी शेतमजूर बारा बुलतेदार बहुजन समाजाच्या अभ्यासू नोकरीमध्ये या ठिकाणी आता संधी मिळण्याचा मार्ग खऱ्या मोकळा झालेला आहे आणि जागा आम्ही मुख्यमंत्र्यांच्या जा निदर्शनाला आणलं गेल्यावेळी जी काही नोकर भरती झाली त्या अशा कंपनीकडून अमरावतीच्या नोकर भरती झाली की ती कंपनी काळ्या यादीत आहे आणि त्या कंपनीचे सगळे डायरेक्टर्स तुरगात आहेत अशा कंपनीला यांनी काम दिलेलं होतं आणि नोकर भरती केलेली होती सगळे संचालकांनी आपले बगलबतचे जवळचे अगदी दुकान उघडून नोकर भरती केलेली होती आणि यावेळी मात्र खऱ्या अर्थानं त्यांच्या दुकानाला कुलूप लागलं आणि म्हणून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं विशेष करून अभिनंदन करतो पालकमंत्र्यांचं अभिनंदन करतो आदरणीय आपण मोर्चे काढलेला होता त्याच्यावर आवाज सुद्धा माझ्या सहकारी मित्र आदरणीय गोपीचंदजी पडळकर आणि मी या प्रश्नावरती गेले अनेक वर्ष झाला मी लढत आहोत गोपीचंद पडळकरजी यांनी खायच्या सभागृहामध्ये आवाज उठवला हो वरच्या सभागृहामध्ये मी आवाज उठवला हो खऱ्या अर्थानं या बँकेची चौकशी झालेली आहे त्याच्यामध्ये अनेक दोष आढळून आलेले आहेत या बँकेवर कारवाई होणं गरजेचं होतं परंतु सहकार मंत्र्यांनी त्याकडं दुर्लक्ष केलं आणि नवं आंदोलन पाचशे एकोणसाठ जागाचं यांना देऊन टाकलं आणि पहिली चौकशी राहिली बाजूला आणि नव्यानं चरायला करून तयार करून दिलं त्यामुळं सहकार मंत्र्यांनी किमान आता तरी बोध घ्यावा आणि सभागृहामध्ये आम्हाला शब्द दिला आहे जे दोष आहेत त्यांच्यावर कारवाई करू आम्ही मुख्यमंत्र्याकडं अठ्ठ्याऐंशी खाली चव्वेचाळीस दोष सापडलेले आहेत भ्रष्टाचाराचे कस कुठल्या कुठल्या विभागामध्ये काय काय घोटाळा झाला त्याच्यावर निवृत्त न्यायाधीश आणि निवृत्त सहकार आयुक्त यांच्या माध्यमातून तातडीनं चौकशी होऊन यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत आणि बँकेवर प्रशासक यावा ही मागणी आम्ही लावून धरली आणि निश्चितपणानं ही मागणी शेवटपर्यंत आम्ही लावून धरणार याच्या अगोदरची सत्ता असताना त्यावेळी पण स्थगिती लावलेली होती पण लगेच दोन तीन महिन्यांनी स्थगिती उठवली होती नाही मुळामध्ये आम्ही या सगळ्या प्रक्रियाचा पाठपुरावा करत आहे माझे सहकारी मित्र सुनील फराटे खऱ्या अर्थानं याच्यामध्ये प्रचंड त्यांना मानसिक त्रासही झाला आणि आम्ही त्यांच्याबरोबर राहण्याचा निर्णय घेतला त्यांना पाठबळ देण्याचा निर्णय घेतला कारण आज कोणच त्यांच्यावर नव्हतं आणि एक झालं की त्याला ज्या अठ्ठ्याऐंशी खाली चौकशीला स्थगिती होती ती स्थगिती उठलेली आहे पण ज्या गतीनं चौकशी होऊन दोष आरोप फायनल व्हायला पाहिजे ते ते होत नाही हे कासवापेक्षा सुद्धा गती कमी आहे म्हणजे कासाव झोपल या म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांकडे गेलो की नव्यानं आता इथं लोक नेमाव लागतील आणि गतीनं चौकशी करावी लागेल सत्ताधारी संचालक आहेत सत्ताधारी पक्षाचे सुद्धा संचालक आहेत का नाही आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत मी आणि गोपीजन पडक सर्वसामान्य माणसाचा लढा लढणारी आम्ही माणस आहोत ही बँक वाचली पाहिजे सामान्य माणसाच्या दृष्टीनं उद्योग उदीमला पैसे कसे मिळतील तरुणांच्या हाताला काम या बँकेच्या माध्यमातून रोजगार कसा वाढेल हा आमचा दृष्टिकोन आहे तिथं कोण हे संचालक जे आहेत हे सगळे एकमेक पाहुण पैसे असते ते त्यांच्यामध्ये काय असा पडळकर खोद पवार बिवार आम्हाने कोण चालत नाही ती येऊन देत नाही आम्हाला चारशे बोगस कंपनीचं खुलासा केला चारशे बोगस कंपनी चारशे बोगस सहकारी संस्था स्थापन करून बँकेला सभासद केलेल्या आहेत कशासाठी तर मतासाठी त्याचीही आम्ही यादी काढली आणि त्याची आम्ही चौकशी लावत आहे हो जर ती संस्था कार्यान्वित नसेल तिचा उद्योग नसेल नुसती कागदावरच असेल तर ती बँकेला सभासद का तिचं सभासद तत्व रद्द झालं पाहिजे ही सुद्धा मागणी आम्ही केली